गाड्या सुटल्या, पुन्हा एकदा लक्ष द्या.
गाड्या सुटल्या पाहिजे ना. आमचे नामदेव ठोंबरे आपण या ठिकाणी आला वडगावचे, स्वागत आहे, धन्यवाद.
गाड्या आल्या, लक्ष द्या. एक गाडी बाहेर गेले बघा, एकटाच पळतोय.
एक गाडी आले बघा. आणि आत्ता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड नाही सायबो, नारंगीवाल्यांचा सायबो पळाला बघा. गुलालाचा मानकरी सायबो, सायबो ना सायबो साहेब एक प्रकारे तो खालापूर तालुक्याचा. हा चला जमलेल्या गाड्या सर्व सोडून द्या. गुलाल पंच टेम्पोवाले जरा इकडे पण लक्ष द्या गाडी काढताना. टेम्पोवाले आपण गाडी काढताना लक्ष द्या, गाडी जोरात येते. बिंजोरची गाडी गेली बघ.